हाय सगळ्यांना. तर बघा आता वाजली दुपारची 1. म्हणलं आता थोडंसं ब्लॉग बनवा, जरा बरं वाटतंय. आणि काल बघा मला एका तसं सगळा त्रास झाला, जास्त त्रास झाला. तसं 2 दिवस झाला डोकंही दुखत होतं आणि आदल्या दिवशी जरा जास्त दुखत होतं खालच्या घरी गेल्यावर त्या गाण्याच्या आवाजाने त्याने बघा. तरी मी तिथं बरंच स्वयंपाक केला होता, तो पण ब्लॉग आहे बघा, पण मी टाकला नाही. ताई इथनं जयंतीला जाताना ब्लॉग थोडा 2-3 मिनटाचा घेतला होता, ते पण आहे, पण मला ते एडिटिंग करायला टाईम भेटला नाही आणि दुसऱ्या दिवशी दुखणं झालं, आदल्या दिवशीच आजारी पडले. तर मी टाकणार होते सकाळी, पण ह्यांनी म्हणलं नको टाकू, 2 दिवसाचं आहे त्याच्यामुळं नको टाकू म्हणलं. तसंच एडिट करायला भेटला नाही. आणि काल तर काय काय सुचत नव्हतं म्हणून तसंच पाठीमागं राहिला. म्हणलं आता थोडंसं तुमच्या संग बोलावं, व्हिडिओ पण टाकावं चॅनलला. ह्यांनी पण नाही टाकला, लाईट नव्हती बघा, 1-2 तास झालं. आता लाईट आली, मी कपडे धुत होते, लाईट आली ती त्या टायमाला. हो गं बाळा, म्हणून उशीर झाला, नाही तर आतापर्यंत अपलोड झाला असता चॅनलला व्हिडिओ. बाबूला पप्पाने खायला आणलं, दुर्गाला रडायला लागली म्हणून त्याला पेरून डाळिंब आणल्यात खायला. तर कालच सोडलं दवाखान्यातनं, सलाईन लावली होती बघा. दवाखान्यात गेला तर बरं वाटलं, सलाईन लावल्या. हां, 3-4 वाजता जरा बरं वाटायला लागलं. आत्ता पण होतं येड्यावाने, सुधरत नाही, पण तसंच आपलं सकाळपासून काम करते आपले हळूहळू जसं होईल तसं. धाप भरते माझे बोलताना पण पोटात आग आणि पडते, हातपायला गळटल्याने जरा झाले, जरा बरं आहेत तरी पण कालच्यापेक्षा काम करायला येते. काल काहीच करायला येत नव्हतं, तरी काल मी सकाळच्या पारी उठून, सकाळच्या पारी कुठलं उशीरच झाला होता, 9:45 वाजता उठले, अशीच 4-5 चपात्या लाटायला लागले. म्हणलं लेकरांना खायला होत्या आणि तेवढीच एक एक चपाती लेकरांना नाश्त्याला चहा चपाती, नुसत्या चपात्या करून ठेवल्या. ह्यांनी पण जेवलं नव्हतं. परत मग दवाखान्यात नेलं मला ह्यांनी, डायरेक्ट डॉक्टरने सलाईनच लावली मग, कारण माझी अवस्थाच तशी बेकार झाली होती. मग काल रात्री सोडलं बघा, तरी पण 7:45 का 9 वाजल्या होत्या घरी यायला. मग घरी आल्या आल्या आत्या लगेच भांडी घासायला लागल्या. आत्या ह्यांनी मला म्हणलं होतं झोप, कारण चलायला पण येत नव्हतं, तरी पण दुखतच होतं, हातपाय गळटले नव्हतं, तर थोडं चाललं जरी. पण झाला विषय काय, आत्याचं पण दुखत होतं आणि सलाईनाचा माझा पण हात होता. आत्यांनी भांडी लय वेळ घासली, भांडी 2 दिवसाची भांडी तशीच घासली. कामाची धावपळ, इकडं चल तिकडं चल, खालच्या घरी चल, त्याच्यामुळं इथलं काम सोडून खालच्या घरी गेलो होतो, म्हणून भांडी पडली. आल्यावर पण भांडी घासली नव्हती त्या रात्री, त्याच रात्री मला जास्त झालं.
सकाळनं पण घासली नाही. आत्यांना ती भांडी घासा अर्धा तास गेला आणि भाऊजींचा फोन पण येत होता, जेवायचं भूक लागली. म्हणून म्हणलं आपलं बसल्या बसल्या काहीतरी करावं. मग मी आत्या भांडी घासच तर मुगाची आमटी केली, लसूण मिरची सोलून सगळं बळच केली, कारण आत्या पण म्हणत होत्या माझा खांदा दुखतोय, हात दुखतोय, लय वेळ उभा राहावं वाटत नाही. बसून बसून केली, घरं झाडली. मग आत्यांनी चपात्या केल्या आणि भांडी घासून तरी बराच वेळ गेला. मग आत्या सकाळी तिकडल्या घरी गेल्यात बघा. म्हणलं तुला लय अडवणे झालं तर मला फोन कर. पण म्हणलं आता जाऊ द्या, काल पण हिरबळ कंटाळ्या होत्या दवाखान्यात बसून, रात्री आलं पण स्वयंपाक आहे, त्याच्यामुळं नाही फोन केला. म्हणलं आता करत असताना आराम करू द्या. मग मी सकाळी 10 वाजता चपात्या केल्या, मग भाजी केली बघा लेकरांना खायला हे. आणि मग आता एवढ्यात कपडे धुतले, बळच बसल्या बसल्या धुतले, उठत बसत काम केलं तरी भांडे आहेत, किचन वाटा आवरायचा राहिला, फरशा लय घाण झाल्यात. बाहेरचं सकाळी उठून झाडलं, 2-3 रोमा झाडला, बाहेर तर लय घाण झाली होती, 2 दिवस झालं झाडलं नव्हतं, पारसं पण तसंच होतं, झाडलं सकाळी बाहेरचं. मग आता आवरायचं घरं, घरं लय घाण झालं, हॉल चांगला आहे, रूम आणि किचन लय घाण झालं आहे. दुर्गा पण रडत होती मगाशी लय वेळ, आणि तिला लावले लेकरांमध्ये खेळायला, ह्यांनी तिला डाळिंब पेरू खायला आणून दिलं, तिला चारलं, गेली मंडपात खेळायला बाहेर. तर एवढे कपडे धुतले मी, तरी एवढे वाकडे धुतल्यात, जसे निघत्यान तसे निघत्यान म्हणलं, एवढे सगळे धुतल्यात. तिकडं पण वाळायला टाकल्यात बघा, एक लाईन आहे तिथं वाळायला टाकलं. तर लय उशीर झाला तरी कपड्याला. तर मग ते कपडे धुतले, औषध पेले, ते औषध प्यायला जरा नरडात जळजळ होतंय, त्याच्यामुळे म्हणलं कपडे धुवून औषध प्यावं. गोळ्या खाल्ल्या होत्या आधीच. झालंय बघा आता. आता म्हणलं थोडा वेळ आराम करावा आणि मग भांडी फरशा घासावं, फरशी पुसून घ्यावा म्हणलं परत. ताई पण लय वेळ फोन करत होत्या सकाळी, पण त्यांचा फोन आलता पण मला कळलंच नाही फोन आल्याला, आवाज सायलेंट असेल नाही तर लेकरांकडे असेल. ह्यांच्या मोबाईलवरती ताईंनी परत फोन केला, तर पण मला बोलायला नाही भेटलं, मी गोळ्या खात होते. म्हणलं आता ताईंना फोन करा बोला. काल इरवळ पण ताईंचा फोन चालू होता, पूजाचा पण, भाऊजी पण काल आलतं, आपा पण आलतं दवाखान्यात, सगळे आलते, अश्विनी ताई पण आलत्या डबा घेऊन. काल इरवळ पण काय खाल्लं नव्हतं. 4 वाजता अश्विनी ताईंनी भात आणून दिलता, वरण भात, तेच खाल्ला. मग जरा बरं वाटायला लागलं परत. संध्याकाळी घरी आल्या जेवण पण केलं, आत्यांनी स्वयंपाक केला. तर झालंय. तिथं कागद गोळा केला, ते कागद जाळायच्यात, सगळं झाडून गोळा करून ठेवलंय. दुर्गा आहे का गेली हो बाहेर? बाहेरच गेले ना. काय करताय? ह्यांनी आणलात बघा फळं खायला, पेरू आणि डाळिंब आणलं. काय झालं, मोबाईल बघत होता काय?
ह्यांना पण कणकणी आली, सर्दी आणि नरडं तडतं. गोळी आणली का हो? होय?
झालं बरं.
तुम्हाला म्हणलं होतं की गोळी खावा.
झेंडूबाम लावला नरड्याला, बरं झालं मी.
झेंडूबाम लावला होता मागाशी ह्यांनी आरती करून झालं का? आरती करायच्या आधी गणपतीची. इथलं पण पसारा आवरला. राहतो माझ्या निम्मा अर्ध काम करू लागितलं. सकाळी बघा दुर्गाला माझ्याबरोबर आंघोळ घातली होती आणि परत तिने डबल आंघोळ केली. राधा संघ डबल आंघोळ करत बसले. उठून तरी खावा की. हाय वा. उठून खावा की. होय, कसं आहे तुम्ही मुदाम करताय.
खापून.
हा, त्या तिकडं फेकून जाऊ बसलं तिकडं. राधून पण बाहेर आहेत, त्यांना काहीतरी बोलायला लावलं असतं, मला बोलच वाटा नाही. ते पोटात आगात पडले. जाऊ द्या, मी ताईंना फोन करते आणि ताईंसंग दोन चार शब्द बोलते. सकाळी पण ताईंचा फोन आला तर बोलणं झालं नाही, तरी ह्यांनी बोलत होतं बरं आहे म्हणून. आता अश्विनी ताईंसंग काल रोहिणी पण आलती बघा हॉस्पिटलमध्ये. अश्विनी ताई, त्रिशा हे सगळे आले होते. चला, मी आता घेते भांडी घासून आणि हॉल नाही पुसत, हॉल आहे चांगला. रूम आणि किचनच लय घाण होतं. एवढा दोन रूमा पुसते म्हणजे जरा बरं वाटन. पाय पण ठेवू वाटन, सगळी पायाला माती लागली नव्हते, कारण इथं सगळी मातीच आहे. त्याच्यामुळं लेकरं पळत पळत येतात आणि तशीच घरात शिरतात. मातीचं पाय पाय पुसत नाहीत पाय मातीचं, त्याच्यामुळे जास्त रूम खराब होते. हे दारसारखं लावलेलं असतंय, सवय लागली लेकरांना सगळ्यांना रूममधनं ये जा करायची, त्याच्यामुळे तीच रूम जास्त घाण होते. मग अशी देवाची आरती पण केली, 1-2 तास झालं. तर आता आहे आणखीन. मग अशी दुर्गाने वातम प्लेट उचलून आणली तिकडं, का रडते तीच कळत नव्हतं. तर ती प्लेट आणल्यावर कळालं, ती म्हणत होती पप्पा आरती करा. त्यांच्या हाताला धरायची, तिथं ओढीत आणायची, पण ती काय उठाना जागचं व्हिडिओचं काहीतरी करत होतं. तिने डायरेक्ट प्लेटच आणली पंचारतीची उचलून. मग कळालं ते आरतीच घेण्यासाठी रडत होते. मग लगेच आरती घेतली. तर असू द्या, जसं असेल तसं म्हणलं हळूहळू करावं, होईन बरे. आणखीन 1-2 दिवस जरा टाईम लागेल, जरा हातपाय जास्तच गळटल्यात. बोलवलं परत डॉक्टरने आणखीन सोनोग्राफी कराय आणि रक्त चेक करायला. काय झालं काय माहिती, लय दव दव झाली, त्याच्यामुळं झालं असं मला वाटायला लागलं.
तरी माझे राधू निम्मा अर्ध तिचं तिचं हातानेच आवरते, कधी कधी दुर्गाचं आवरते. सकाळी पण दुर्गाचं तिनेच गंध पावडर केलं, ओमचं पण ओम करतो हाताने. लय वेळ करत होती, उरकत होती. तिघांनी पण हातानेच केलं. मी त्या तोपर्यंत स्वयंपाक केला त्यांना खायला, चपात्या आणि भाजी. एवढं काय केलं नाही, तेच पळत केलं, उभा राहा वाटत नव्हता. तरी काल पण केलं. किती दुखत असलं तरी मी लेकरांपुरतं खाणं करत असते. आमच्या दोघाला नसलं तर नसलं एक टाईम असं मला वाटतं, त्यांच्यापुरतं करते. भाऊ पण आला होता, उभाटे उभाटे गेला, त्याच्या मित्राबरोबर आलता, काहीतरी काम होतं म्हणून गाडी घेऊन गेला. दरबार ते आले की मी आजारीच असते. गेल्या बारी पण सेम असंच दुखणं होतं, तो आलता त्या टायमाला. रात्री पण तसंच, काल सकाळी तसंच बघा, परवा रात्री. तर असू द्या, सांगावं म्हणलं आता जरा थोडंसं बरं वाटतंय. 2 दिवस झालं लय अडाणी होत होतं का. रात्री पण त्यांनीच बघा माझ्या चॅनलला व्हिडिओ टाकला होता, पण माझ्याकडे कुठं आहे, पण मला टाकू वाटा नाही. माझं पण मन डगमळत आहे. परत तुम्ही पण म्हणता 2 दिवसाचा व्हिडिओ ताई आता घरी गेल्यात, तरी पण आणखीन व्हिडिओ टाकला नव्हता ना आणखी इतक्या उशिरा. ताईंचा थोडा घरातला डबा हे दिलेला करून इथनं ताई निघालेल्या आणि तिथं घरी गेल्या, खालच्या घरी गेल्या, तिथं थोडा घेतला होता. फरशी पुसून घेतलेली, गाण्याचं शूटिंग त्यात थोडं घेतलेलं, कटकट घेतलेलं. पण आता जाऊ द्या, नाही टाकत, टाकते फेसबुकला हाय असंच, यूट्यूबला नाही टाकत. चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. व्हिडिओ पण लय मोठा होतोय.